आपण पाहताय शिंदखेडा माझा टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील कुरुकवाडे येथील श्री खाटूश्याम मंदिरामध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस वर्षाच्या शेवटच्या दिवशी भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली. एकादशी आणि वर्षाचा शेवटचा दिवस असा दुहेरी योग जुळून आल्याने सकाळपासूनच महिला आणि पुरुषांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली. जय श्री श्याम च्या जयघोषाने संपूर्ण मंदिर परिसर दुमदुमून गेला आहे. दोन हजार पंचवीस वर्षाला निरोप देण्यासाठी आणि आगामी नवीन वर्षाची सुरुवात देवाच्या आशीर्वादाने करण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने कुरुकवाडे येथे दाखल झाले आहेत. एकादशीचे औचित्य साधून उत्तर महाराष्ट्रातील विविध भागांमधून भाविक येथे नतमस्तक होण्यासाठी येत आहेत. मंदिराबाहेर दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या असून भक्तिमय वातावरणात भाविक शिस्तीने दर्शन घेत आहेत. गावकऱ्यांचे तत्पर सहकार्य. मंदिरात झालेली प्रचंड गर्दी लक्षात घेता कुरुकवाडे गावातील स्थानिक ग्रामस्थ आणि तरुण मंडळांनी पुढाकार घेत व्यवस्थापनाची धुरा सांभाळली. बाहेर गावाहून आलेल्या भाविकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी गावकऱ्यांकडून पिण्याचे पाणी, रांगेचे नियोजन आणि पार्किंग व्यवस्था सुरळीत करण्यासाठी सर्वतोपरी मदत केली जात आहे. गावकऱ्यांच्या या नियोजनामुळे भाविकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. सरत्या वर्षाला निरोप देताना सर्व दुःख विसरून नवीन वर्षात सुख समृद्धी लाभावी अशी प्रार्थना भाविक श्री खाटूश्याम चरणी करत आहेत. रात्री उशिरापर्यंत ही गर्दी कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा माझा.
आपण पाहताय शिंदखेडा माझा टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.